नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता सातवी विषय इतिहास व नागरिकशास्त्र नागरिकशास्त्रातील सहावा पाठ मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न एक, शासनावर कोणते निर्बंध असतात याचा पुढील चौकटीत तक्ता तयार करा. उत्तर, संविधानाने नागरिकांना काही मूलभूत हक्क दिलेले आहेत. या हक्कांचा भंग झाला असल्यास त्यांना त्याविरुद्ध न्यायालयात दाद मागता येते. मूलभूत हक्कांमुळे शासनावरही काही बंधने येतात, ती पुढीलप्रमाणे. शासनावरील बंधने आहेत. शासनाने नागरिकांमध्ये जात, धर्म, लिंग, वंश, भाषा यांवर आधारित भेदभाव करू नये. कोणालाही कायद्यापुढे समानता व कायद्याचे समान संरक्षण नाकारू नये. कोणत्याही व्यक्तीचे जीवित हिरावून घेऊ नये. शासनाने धार्मिक कर लादू नये यांसारखे बंधने आहेत. प्रश्न दोन, पुढील विधाने वाचा व होय नाही असे उत्तर लिहा. एक, वर्तमानपत्रात दिलेल्या नोकरीच्या जाहिरातीतील महिला पुरुष या सर्वांसाठी जागा असतात. उत्तर होय. दोन, एकाच कारखान्यात एकच काम करणाऱ्या स्त्री पुरुषाला वेगवेगळे वेतन मिळते. उत्तर नाही. तीन, शासनाद्वारे आरोग्य सुधारण्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या जातात. उत्तर होय. चार, राष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या वास्तू, स्मारके यांचे संरक्षण करावे. होय. प्रश्न तीन, का ते लिहा. एक, ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके यांचे संरक्षण करावे. उत्तर, ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके या देशाचा ऐतिहासिक वारसा आणि आपल्या संस्कृतीचे वैभव आहे. संविधानाने अशा वास्तूंचे जतन करावे असे मार्गदर्शक तत्वातही नमूद केलेले आहे. या तत्वांच्या आधारे वास्तू संरक्षण कायदाही संसदेने संमत केला आहे. म्हणून आपण ऐतिहासिक वास्तूंचे संरक्षण करावे ते आपले कर्तव्यही आहे.
दोन. वृद्धांसाठी पेन्शन योजना राबवली जाते. उत्तर, वृद्धांनी आपल्या उमेदीच्या काळात देशाच्या विकासात आपले योगदान दिलेले असते, म्हणून वृद्धापकाळात शासनाने त्यांचा सांभाळ केला पाहिजे. या भावनेनेच आपल्या संविधानातील मार्गदर्शक तत्वात वृद्धापकाळ, अपंगत्व, बेकारी यांपासून नागरिकांचे संरक्षण करावे ही बाब नमूद केलेली आहे. वृद्धापकाळात उपजीविकेचे साधन नसते, त्यांच्यासाठी शासनाकडून पेन्शन योजना राबवली जाते. तीन. सहा ते चौदा वयोगटातील बालकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे. उत्तर, सहा ते चौदा वयोगटातील मुलामुलींनी शाळेत जाऊन शिक्षण घेतले पाहिजे, परंतु दारिद्र्यामुळे अनेक मुले शिक्षण घेऊ शकत नाहीत. पालक त्यांना कामावर पाठवतात, यामुळे निरक्षरता वाढते. या वयोगटातील बालकांचा शिक्षणाचा अधिकार कायद्याने मान्य करून पालकांचे हे मूलभूत कर्तव्य ठरले आहे. म्हणून शासनाने सहा ते चौदा वयोगटातील बालकांसाठी सक्तीच्या व मोफत शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे. प्रश्न चार. योग्य की अयोग्य का ते सांगा. अयोग्य विधाने दुरुस्त करा. त्यामधील पहिलं आहे, राष्ट्रध्वज जमिनीवर पडू देऊ नये. उत्तर, हे विधान योग्य आहे, कारण राष्ट्रध्वजाचा आदर राखणे हे आपले मूलभूत कर्तव्य आहे. हे कर्तव्य पाळले नाही तर शिक्षाही होते. दोन. राष्ट्रगीत चालू असताना सावधान स्थितीत उभे राहावे. उत्तर, हे विधान योग्य आहे, कारण राष्ट्रगीताचा आदर करावा हे आपले मूलभूत कर्तव्य आहे. राष्ट्रगीताचा अवमान केल्यास शिक्षा होते. तीन. आपल्या ऐतिहासिक वास्तूंवर आपले नाव लिहावे, कोरावे. उत्तर, हे विधान अयोग्य आहे, कारण ऐतिहासिक वास्तू या आपल्या संस्कृतीचा वारसा आहेत आणि अशा ऐतिहासिक वारशांचे जतन करणे हे आपले मूलभूत कर्तव्य आहे. या वास्तूंची नासधूस वा झीज होऊ न देण्यासाठी व त्यांचे सौंदर्य जपण्यासाठी आपण अशा वास्तूंवर आपले नाव लिहू व कोरू नये. असे केल्यास शिक्षाही होते. चार. सारख्याच कामासाठी पुरुषांपेक्षा स्त्रियांना वेतन कमी देणे. उत्तर, हे विधान अयोग्य आहे, कारण समान कामासाठी समान वेतन मिळावे हे मार्गदर्शक तत्व आहे. स्त्री पुरुष समानता हे तत्व आपण मान्य केले आहे. ते अमान्य करणे म्हणजे पुरुष श्रेष्ठत्वाला मान्यता दिल्यासारखे होईल. म्हणून समान कामासाठी समान वेतन दिले पाहिजे.
पाच. सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवणे. उत्तर, हे विधान योग्य आहे, कारण पर्यावरणाचे जतन व रक्षण करणे हे आपले मूलभूत कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य सुधारण्यासाठी प्रयत्न करणे या तत्वांचा मार्गदर्शक तत्वात समावेश आहे. आपण आपल्या अस्वच्छतेच्या सवयी बदलून सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवली पाहिजे. प्रश्न पाच, लिहिते होऊया. एक. संविधानातील काही मार्गदर्शक तत्वे पाठ्यपुस्तकात दिली आहेत, ती कोणती? उत्तर, शासनाने स्त्री पुरुष असा भेद न करता सर्वांना उपजीविकेचे साधन उपलब्ध करून द्यावे. स्त्री व पुरुषांना समान कामासाठी समान वेतन द्यावे. पर्यावरणाचे रक्षण करावे. वृद्धापकाळ, अपंगत्व, बेकारी यांपासून नागरिकांना संरक्षण देऊन त्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी उपाययोजना कराव्यात.
दोन. भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्त्वांमध्ये सर्व नागरिकांना समान नागरी कायद्याची तरतूद का केली असेल? उत्तर, संविधानाने सर्व भारतीय नागरिकांना दर्जा समान मानलेला आहे. शासन नागरिकांमध्ये जात, धर्म, वंश, भाषा, लिंग यांवर आधारित भेदभाव करू शकत नाही. तरीही संविधानाने अल्पसंख्याक लोकसमूहाला, आदिवासींना व दुर्बल घटकांसाठी विशेष अधिकार दिलेले आहेत. नागरिकांमध्ये अधिकारांबाबत भेदभाव होऊ नये अशी परिस्थिती निर्माण व्हावी यासाठी समान नागरी कायद्याची तरतूद मार्ग मार्गदर्शक तत्वांमध्ये केलेली आहे.
तीन. मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत हक्क या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे का म्हटले जाते? उत्तर, मूलभूत हक्कांमुळे नागरिकांना अत्यावश्यक असे स्वातंत्र्य मिळते, तर मार्गदर्शक तत्वांमुळे लोकशाही मूल्य रुजवण्यासाठी पोषक वातावरण निर्माण होते. मूलभूत हक्कांना कायद्याने संरक्षण असते, मार्गदर्शक तत्वांना ते नसते. परंतु जनता शासनावर दबाव आणून ही तत्वे राबवण्याचा आग्रह धरू शकते. मार्गदर्शक तत्वे ही सुद्धा नागरिकांचे हक्क आहेत, परंतु त्यांना संविधानाने कायद्याची हमी दिलेली नाही. म्हणून मार्गदर्शक तत्व आणि मूलभूत हक्क या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे म्हटले जाते. प्रश्न सहा. पर्यावरणाचे जतन व संरक्षण नागरिक कशा प्रकारे करू शकतात असे तुम्हाला वाटते? उत्तर, पर्यावरण शुद्ध असेल तर नागरिकांचे आरोग्य चांगले राहते. चांगले पर्यावरण ठेवणे ही केवळ शासनाची जबाबदारी नाही, तर नागरिकांच्या सहभागाने हे काम होऊ शकते. त्यासाठी नागरिकांनी वृक्षारोपण व वृक्ष संरक्षण करणे, वृक्षतोड थांबवणे, गटाराचे पाणी नदी नाल्यात जाणार नाही असा प्रयत्न करणे, प्लॅस्टिकचा वापर बंद करून आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करणे, स्वच्छता अभियानासारखे उपक्रम वारंवार राबवून परिसर स्वच्छ ठेवणे,
सर्व नागरिकांनी आपल्या सवयी बदलून शिबिरे घेऊन वारंवार प्रयत्न केले तर पर्यावरणाचे जतन व संरक्षण होऊ शकते असे मला वाटते.
व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पाठावर आधारित टेस्टची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती सोडवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.